नमस्कार, मी कल्याणी. आज पाच सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिन. या निमित्ताने आज आपण इथे सर्वजण जमलो आहोत. मित्रांनो, लक्षात घ्या की एखाद्या शिक्षकाचं एखाद्या शिक्षकाची जयंती साजरी करतात, तसंच आपल्या या राष्ट्र निर्माणामध्ये शिक्षकांचा फार मोठा वाटा आहे. जसं की आपल्या देशाचे पंतप्रधान आहेत, ते पण शिकले आहेत आणि त्यांना घडवणारे पण एक शिक्षकच आहेत ना. बघा बरं, शिक्षक हे किती छान असतात. त्यांचे विद्यार्थी काही ना काही होतातच. आणि शिक्षक हे जसे मूर्ती जसे मूर्ती घडवतात ना, तसेच ते आपल्या विद्यार्थ्यांना घडवतात. त्याविषयीच अधिकची माहिती आपल्यासमोर सादर करीत आहे ईश्वरी.
ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड तो जळतो, ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड तो जळतो. जगाचा खरा अर्थ शिक्षकांमुळेच कळतो, शिक्षकांमुळेच करतो कळतो. नमस्कार, माझे नाव ईश्वरी अमोल राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मुख्यमंत्री. आज शिक्षक दिन यानिमित्त आपण सर्व इथे जमलो आहोत. सर्वप्रथम मी आपा सर्वांना शिक्षण दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. मित्र, आपल्या सर्वांना आपले वर्ग शिक्षक आवडतात, तसंच मला माझे वर्ग शिक्षक आवडतात आणि त्यांचे नाव आहे ते सर्वात जास्त मला आवडतात. आणि या त्यांच्यामधल्या काही गोष्टी तर मला इतक्या आवडतात की मी जर त्यांच्या सहवासात राहिले ना तर असं वाटतं की मी एक वेगळ्या जगात आहे, वेगळं जीवन जगत आहे असं मला असं मला वाटतं. आणि ते प्रत्येक गोष्टी आम्हाला लक्षपूर्वक समजावून सांगतात. प्रत्येक ते फक्त आम्हाला पुस्तकात पुस्तक पुस्तकातला अभ्यास शिकवत नाही, तर या जग या शाळेच्या बाहेरचा अभ्यास शिकवतात, या पृथ्वीच्या बाहेरचा अभ्यास शिकवतात. मला माझे शिक्षक सर्वात जास्त आवडतात, कारण ते आम्हाला खूप छान शिकवतात, माया लावतात, अगदी प्रेमाने जवळ घेऊन आम्हाला शिकवतात. मला आजही आमचे पहिलीतले दिवस आठवतात. आमचे सर आमच्यासोबत होते, आमच्यावर वेगवेगळे प्रयोग केले त्यांनी. आम्हाला पेन धरता यावी म्हणून डाळ आणि चणा एक एक एका थाळीमध्ये मिक्स करून आम्हाला ते वेचायला लावले, त्यामुळे आम्हाला पेन पकडण्याची सवय लागली. असे कितीतरी उपक्रम आमच्या शिक्षकांनी आम्हावर राबवले आहे आणि निसर्गाशी आणि आमच्याशी आमचं नातं एकरूप केलं आहे. मला ना माझे शिक्षक खूपच आवडतात. बघा, मी परत परत आहे परत परत म्हणत आहे की माझे शिक्षक मला खूप आवडतात, कारण माझ्या जे माझा जो प्रवास आहे त्यामध्ये सर्वात महत्व सर्वात महत्त्वाचं स्थान ते माझ्या शिक्षकांचं आहे. कारण त्यांनी माझ्या जीव ते ते माझ्या जीवनामध्ये आले आणि मला एक वेगळं वळण लावलं. मला पुस्तक वाचण्याची सवय अगदी पहिलीपासून त्यांनी त्यांनी मला लावली आणि यामुळे आज मी तुमच्यासमोर बोलत आहे. धन्य धन्य आहे ते माझे गुरु ज्यांनी आम्हाला घडवलं. धन्य धन्य आहे ते माझे गुरु ज्यांनी आम्हाला वाचायला शिकवलं. धन्य धन्य आहे ते माझे गुरु ज्यांनी आम्हाला लिहायला शिकवलं. माया कधी पातळ केली नाही, खंबीरपणे पाठीशी उभे राहिले, हाताला हात धरून पहिला अक्षर लिहायला शिकवलं. धन्य धन्य आहे ते माझे गुरु, धन्य धन्य आहे ते माझे गुरु. आज आज माझी जी काही प्रगती झाली आहे ते फक्त माझ्या शिक्षकांमुळे आणि याचं सर्व श्रेय मी माझ्या शिक्षकांनाच देते, कारण ते मला पहिलीपासून जे काही विचार पेरले आहेत माझ्यामध्ये, जे काही माझ्यामध्ये ज्ञान उतरवलं आहे ते माझ्या कामी येणार आहे. मित्र, शिक्षक मुसळधार पाऊस पाडतात, पण त्यामधले किती थेंब आपण आपल्या डोक्यामध्ये साठवून घेतो हे महत्वाचं आहे, हे महत्वाचं आहे. आणि शिक्षक आपल्या जीवनामध्ये फार महत्वाचा आहे. शिक्षक जर आपल्या जीवनामध्ये नसले तर आपलं बिना म्हणजे जे काही बिना दिव्याची वात आहे तसे आपले हालत होते. म्हणून शिक्षक आपल्या जीवनामध्ये असले पाहिजे आणि त्याचा आपल्या जीवनामध्ये फार म्हणजे फारच महत्वाचं स्थान आहे. माझे शिक्षक मला स्पर्धा परीक्षा, खेळ अशा वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये भाग घ्यायला लावतात. त्यामुळे मला माझी विचारशक्ती, माझी जी माझी जी काम करण्याची प्रगती आहे, जी माझी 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 जी स्पीड आहे ती माझी थोडी वाढली आहे. आणि आज ह्या शिक्षक दिनानिमित्त मी सर्वप्रथम वंदन करते ते माझ्या गुरूंना, माझ्या वर्ग शिक्षकांना. मित्र, डॉक्टर, कलेक्टर, इंजिनियर, पंतप्रधान नाहीतर राष्ट्रपती या सर्वांना शिक्षकांनी घडवलं आहे. त्या शिक्षकांना आपण आता फोन सुद्धा लावत नाही, साधा मेसेज सुद्धा करत नाही. या दिवशी आपण त्यांना भेटलं पाहिजे, त्यांच्याशी बोललं पाहिजे. यामुळे आपल्या ज्या काही आठवणी आहेत ते परत ताज्या होतील. आज मी तुमच्याशी बोलत आहे तर पहिली ते सातवीपर्यंत मी माझ्या स-, माझ्या सरांसोबत घाले घातलेले दिवस आज माझ्या डोळ्यासमोरून जात आहे. किती आनंद होता त्या दिवसांमध्ये. आज लास्टचा वर्ष आहे आणि दुःख होत आहे की मी आणि माझे शिक्षक वेगळे होणार आहे. त्यांच्यासोबत राहिल्याने एक वेगळंच विचार मनात यायचं, वाटत होतं की एक वेगळं जीवन जगत आहे. इतक्या प्रेमाने, इतक्या आनंदाने आम्हाला ते शिकवत होते. फक्त त्यांनी पुस्तकच नाही शिकवले तर पुस्तक जगायचं, जे पुस्तकामध्ये आपण वाचलं आहे ते आपल्या जीवनामध्ये कसं उतरवायचं, हे सर्व काही माझ्या शिक्षकांनी अगदी लहानपणापासून माझ्यामध्ये ते पेरलं आहे. आज माझे शिक्षक आज माझे शिक्षक माझा अभिमान आहे. आपण म्हणतो आपल्या जीवनामधली पहिली पहिली गुरु आहे ती माझी आई, दुसरे गुरु आहेत ते माझे वडील आणि तिसरे गुरु जे असतील ते आपले गुरु. ते जर आपल्या जीवनामध्ये नसले, त्यांनी जर मुसळधार पाऊस पडला ना पाडला नसता तर आपण कुठे असतो हा विचार जरी मनात आता मनात आला ना ती मन अगदी शांत होतं. माझ्या गुरुसोबत घालवलेले दिवस आजही मला आठवतात. यापुढे मी माझ्या गुरूंना कधीच विसरू शकत नाही, कारण तितकं प्रेम, तितकी माया त्यांनी माझ्यावर लावली आहे आणि मला घडवण्यासाठी प्रत्येक क्षणी प्रत्येक वेळी त्यांनी प्रयत्न केला आहे. नवीन नवीन गोष्टी सांगितल्या आहेत, नवीन नवीन उपक्रम घेतले आहेत. हे सर्व काही श्रेय माझ्या गुरुजींचं आहे. आज मी या ठिकाणी त्यांना वंदन करते आणि माझे भाषण इथंच संपवते. जय हिंद, जय भारत.